सर्व विद्यार्थी व पालकांना नवरात्र उत्सवाच्या AK'S UDAAN INTERNATIONAL SCHOOLकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस. आजचे देवीचे रूप शैलपुत्री आहे. शैलपुत्री देवी पर्वतांचा राजा हिमालय यांची कन्या आहे. आज शैलपुत्री देवीच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल व डाव्या हातामध्ये कमळपुष्प आहे. आजचा शुभ रंग पिवळा आहे. पिवळा रंग हा ऊर्जा म्हणजेच उबदारपणाचे प्रतीक आहे. पिवळ्या रंगाचा संबंध सोन्याशी जोडला जातो, म्हणून या रंगाला श्रीमंतीचे प्रतीक म्हणतात. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने चित्त शांत आणि प्रसन्न राहते, असे आजच्या पिवळ्या रंगाचे महत्त्व आहे. पुनश्च एकदा सर्वांना AK'S UDAAN INTERNATIONAL SCHOOLकडून नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.